आज तुम्ही आम्ही म्हणतो दादा, इथं पैशाला किंमत आहे, इथं पैसा महत्त्वाचा आहे, ज्ञानाला इथं किंमत नाही, ज्ञानाला इथं काडीचीही किंमत नाही. पण ऐका ना दादा, जर पैशाला किंमत असती तर मला सांगा, धीरूभाई अंबानीचा फोटो कोणाकोणाच्या घरात आहे हो? टाटा, बिर्ला, अदानी यांचा फोटो कोणाकोणाच्या घरात आहे? करा बरोबर बोट. नाही ना दादा. पण मला सांगा, छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो कोणाकोणाच्या घरात आहे? धर्मवीर संभाजी राजांचा फोटो कोणाकोणाच्या घरात आहे? नव्हे नव्हे, माझ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो कोणाकोणाच्या घरात आहे? आहे ना दादा. का तर या माणसाकडे पैसा होता का हो? या माणसाकडे कोटी कोटीचे बंगले होते का? या माणसाकडे फॉर्च्युनर सारख्या गाड्या होत्या का? नाही ना दादा, नाही. तर हे माणसं ज्ञानाने मोठे होते, ज्ञानाने श्रेष्ठ होते, म्हणून इथं ज्ञानाला किंमत आहे. ज्ञान सर्वात श्रेष्ठ आहे.